काय करावं, मस्त वाटतं आता ऊन आले, ऊन लागत पण इलाज नाही आता. काय करता, हे आपल्याला केल्याशिवाय तुकडा तरी कोण देणार आहे? होतंय का आता? हम्म हम्म
आता बाय बाय बाय, ह्या म्हाताऱ्याने मात्र कामालाच केली बाय. मा म्हणजे
एक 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 काम.
बाय मा म्हणजे तुम्ही कवा आलेले सकाळी आणि मी घरी वाट बघत आहे, तिकडं गुरांना खायला नाही, पाणी नाही. या तुम्ही खुशाली एकदा आलं की इथं नादावलं की नादवीतच राहत आहे ना.
अगं बाई, खुरपायचं कोणी खुरपायचं मग?
आता खुरपायला खुरपायचं का ना, पण यायचं आणि जायचं टाइम आहे ना. किती वेळ झालाय तुम्ही सकाळ धरून इथं येऊन बसले?
अहो, होय की रात्री थोडं राहिलं तुम्हाला एवढं झालं जावा.
हा थोडं कशाचं अजून मसलंय का इकडं मसलंय खुरपायचंय.
आणि इथं जास्त नव्हतं म्हणलं एवढं काढा आणि मग जावा.
नाही नाही, ते खुरपायचं राहण्या गुरांना खायला टाकायचे, पाणी पाजायचे. तुम्ही ना वैताग आणलाय नुसता, नुसतं उठायचं, खुरपं घ्यायचं, निघायचं, तोंड दाडवायचं फक्त, तोंड दाडवायचं फक्त, आणि बाकीचं करी नका जायना.
अगं बाई,
मी घरातलं करते, गुरांचं करते, सगळं करते, तुम्ही आपलं यायचं आणि बसायचं.
अगं बाई, तोंड अडवलं की कामच करतो नाही की गा
काय काम आता, काम बी मला दिसतंय नाही तर अजून तर तुम्ही एवढी एवढीशीच खळभर बी जागा नाही खुरापली.
आता इथं
सकाळी आलेले आहेत, आता दोन वाजल्यात. हा सात वाजता आलेले, दोन वाजल्यात तुम्हाला आता अजून किती काम आहे बाई? हा
बाई होतंय तसं करतोय आता मी का.
मी वाट बघत आहे तर उन्हा तानाची मला इथपर्यंत यायची बारी आली, म्हणून म्हातार तिकडं खुरपीत आहे काय बघावा, तर तुम्ही खरंच खुरपीत आहे बा. हा
आता दिस दिसतंय का मी करतोयच ना आता.
आवाज दिसतंय काम, पण तासभर करायचं आणि घरी यायचं ना. मला एकटीला काय मारायची का काय सगळ्या कामाने?
नाही मुली खळभर रान एवढं राहिलं घ्यावा आणि यावा.
नाही नाही, ती राहून द्या, चला उठा, राहून द्या ती.
जाऊ देऊ.
हा काम चुकारपणा करायचा निसता.
अरे देवा, काय करावा
काय करावा काय करावा,
बाई, ही कामच आहे ना आपलंच आहे. हं?
आपलंच आहे पण आता तासभर करायचं. चला चला चला, आपलंच आहे.
चला बाबा, काय करता आता, सांगितल्या कामाचा आणि दिल्या भाकरीचा.
हा सांगितलं कामाचं.
हं? काय करायचं? पोरगी तिथं खुरपीत होतो, तिथून आणलं. म्हणले गुरांचा आमकं नाही तमकं नाही, मी करते कामान मान शेण सुद्धा रेटलं नाही. मलाच रेटायची पाळी आली. काय करत आता ही, कसं जगावा का मरावा ही काहीच कळना. आता झाली भूक लागली, विहिरीचा टाइम झाला, आता जाऊन तुकडा पाणी बघावं लागेल. पोटाचं आधी काम किती कर द्यावं, कामाचं नाही का.
सुनबाई, ओ सुनबाई,
आणलाय म्हातारं. काय
बाई जेवाय द्या.
जेवायला?
हा.
आता जेवायला काय काम केलं?
अहो भूक लागली आता, ती शेण भेटलं बाजूला.
शेण रेटलं पण काय एवढं काम अजून त्यांना खायला नाही काय नाही. तीन पावट्या रेटल्या की लगेच येऊन वय जेवायला.
अहो टाकतो खायला टाकतो, पण जेवायला द्या ना.
हा जेवायला देते मी. आता जेवायला द्यायचं म्हणलं मला भीक मागायला जावं लागेल कुठतरी. हा मी काय नाही केलं अजून, माझं घरातलंच काम उरका उरकता उरकता मला ह्यो टाइम झालाय, दोन वाजल्यात.
आता काय करावं
तुम्ही जाऊन बसले तिथं, गुरांचं बी पडलंय तसंच. ती जा गुरांचं बिरांचं बघा आधी, मग देते भाकर.
बाई, पोटात कावळं कोकत्यात आग पडली.
नाही नाही थांबा आता, तुमचा लेख आला ना, तुमच्या लेखालाच सोमवार बघायला लावते तुमचा. हा काम नाही धंदा नाही, तिथं वावरात जाऊन बसलं बिन कामाला दामाचा अर्धा वापा खुरापला
अरे देवा,
अ, काय आलं बापूराव?
एवढं एवढूसा.
काय करायचं, कसं कसं जगायचं?
काय झालं म्हणजे म्हातारं उठत आहे वावरात जाऊन बसत आहे खुरप घेऊन. एवढं एवढंसं खुरापलं सारं सकाळचं किती वाजल्यात आता, दोन वाजून गेल्यात आणि आता भाकर मागत आहे. इथं मला गुरांचं बघायचं, घरातलं सगळं काम बघायचं.
काम करायचं म्हणलं पोटाला नको का?
अहो भूक लागली, पोटात आग पडली.
मग
अहो कशाचं कामच नाही काय, नुसतं निमित्त आहे, खुरप घ्यायचं आणि वावरात जायचंय, बाकीची कामं काय कुणी करायची?
सकाळी खुरपितोय तिथं उन्हाचा, आता भूक लाग.
नाही नाही पण आता लेकाला ना लेकाला सुमार बघायला होती.
अरे देवा, काय करायचं, जगूच नाही म्हाताऱ्या माणसाने, काय उपयोग नाही.
हा अरे म्हाताऱ्या मला ते गुरा गुरांचं थोडं आणि म्हाताऱ्याला जास्त वळायची बारे.
का नाही जेवायला का नाही वाढलं?
जेवाय वाढा अजून करते मी स्वयंपाक.
अहो काय काम किती सांगा पण जेवायला द्या.
आता तीन वाजत आले, अजून जेवण नाही म्हणलं तर म्हाताऱ्याने करायचं काय?
अ, करायचं काय पण मग यायचं ना, भूक लागली होती तर यायचं ना. आता नुसतं बघायला गेले मी तर म्हातारं घरी आले.
अहो ती बी खराब नाही तिथं, ते बरं दिसना, काय सांगायचं, मज होत नाही, काय करायचं, करावं काय?
जरा शांत राहा. नाही जमत ना चला मी तुम्हाला घेऊन जातो.
कुठून आता?
चला मी नेईन बरोबर तुम्हाला.
अहो नका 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 नका, काय तुम्ही काय करता हो?
तुमची तुकड्या पाण्याची सगळी व्यवस्था मी करेन, तुम्ही का काळजी करता?
सुनबाई लय लय अवघड आहे ती, काय सांगू बाई तुम्हाला. हाय ती परिस्थिती बरी आहे माझी, इथंच मला मरू द्या, कशाला नाही आता कुठं.
नाही नाही चला,
अहो न- नको, तुम्ही ऐका.
तुमची सगळी व्यवस्था मी करीन, तुम्हाला काय घेणं पडलंय? चला उठा
अरे देवा,
उठा चला.
सुनबाईला विचारा ना.
हा म- सांगतो मी सुनबाईला, जातो मी म्हाताऱ्याला घेऊन तिकडं.
हा दादा कायमचं दादा म्हणजे घरी येऊनच नका देऊ म्हाताऱ्याला. नाही म्हाताऱ्याला लेक आला ना म्हाताऱ्याला सुंबारच बघायला होती आता.
अरे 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 देवा, नका हो, नका नका नका, असं नका हो, नका.
हा काय काम नाही काय नाही अजिबात.
तो ही बाई आता पोरगा आला तर काय होईल माझा हो?
राहू द्या सगळ्यांचं, मी नेतो आणि तुमची सगळी व्यवस्था मी करतो. अजिबात करू तुम्ही काळजी करू नका.
अहो एवढं कमावलं यांच्यासाठीच कमावलं ना आपण आता पण ना.
हा मामाजी काय उपकार नाही केला, समजेच कमी
कमावलं सगळं केलं, त्यांना समजना त्याला काय करावं.
अहो रक्ताचं पाणी पिलं हाडाची का.
जा जा घेऊन जा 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 घेऊन जा
तुम्ही इथं नाही राहिले ना, चल त्यांना बरोबर समजा. चला.
अरे देवा.
जा. आणि बघा सांभाळून चार दिवस म्हातार काय तरच आहे ती. बया आता म्हातारं तर मी बडबड करून लावलंय बाया, म्हातारं गेलंय ते माणूस घेऊन. पण आता बाया हे जर आलं तर ह्यांना काय सांगावं बाया. हां पण काय नाही, आता म्हणतात ना बायाच्या अंगात छत्तीस नखरा असतात, मी पण त्यातला एक नखरा दाखवावाच लागणार आहे. मला पण एक नखरा दाखवावाच लागणार आहे त्यातला, तेव्हा मी वाचत नाही तर ना थोडं म्हाताऱ्याला त्रास दिलेलाच आहे. बघते आता आलं मालक तर त्यांना मी सांगते, चढून ओढूनच सांगते आता.
ए अरे लका इथं लय एकटी बसली, काय झालंय? चिंता गणेश हो. ए अरे चेहरा पाडून काय?
काय तुमचे वडील मला किती त्रास दिला, तुम्ही घरी लक्ष नाही देत काय नाही.
अरे पण रडते का?
रडते का म्हणजे मी एवढं खायला प्यायला म्हाताऱ्याला जपते, बाबा जीव लावते तरी म्हातारं सकाळी भाकर वाढले तर म्हाताऱ्याने माझ्या अंगावर फेकून दिली.
अण्णा नाही आईला म्हातारा असं वागलं.
हा मला काय इज्जत नाही बाई माझी, मी जाते माझ्या माहेराला.
ए अरे तसं करू नको अण्णा बोलले असे.
हम्म. अहो काय म्हातारं मरणाचा शिव्या देत आहे मरणाचं, मला नको नको केलंय त्या म्हाताऱ्याने. तुम्ही अजिबात त्या म्हाताऱ्यावर लक्ष देत नाही, एवढे त्या म्हाताऱ्याला लेकी जीव लावते, खायला आंघोळ टायमा टायमा सगळं गुरांचं मी करते सगळं, खायला पाणी.
अरे हा
म्हातारा असं बसतं खुर्चीवर आणि मला काय पण शिव्या देत ती.
अरे अण्णाला बहीर करावं लागेल इकडे.
हम्म.
अण्णाचं ना काहीतरी कामच करावं लागणार, नाही तर अण्णाला हे का कुठेतरी नेऊन घालावं लागणार आहे अण्णाला. तुला असे बोलले अण्णा मला.
अहो लय मला त्रास देत आहे म्हातारं मरणाचं.
दादा, अण्णा कुठे गेले?
हा आता मी चाले आता आता वर सांगते ही तर मग अण्णाचे ब- बरोबर चालले.
वहिनी, अण्णा कुठे आहेत?
आम्ही गावाकडे गेलेत,
तो कुठे गेला का मग?
मी इकडे गेलतो कामावर, कामावून आलो आता.
तर अण्णा म्हणतो गावात गेले.
गावात आहेत का?
हा मग एक काम करावं लागेल.
मी गावातून आलो आत्ता, गावात नाहीत अण्णा.
आता कुठे गेले
गावाकडे गेलेत बाई मग अशी मला बडबड केली आणि गेलेत.
आहे का?
एक काम कर दादा, आता दोन वाजत आलेत, तू अण्णांना गावात बघ, मी रानात बघतो.
हम्म. हम्म. बर.
मी तर गावातून आलोय, पण तू तो एकदा परत परत आता बघ.
अरे पण अं, काय पण मला तर काय कळा नाही तुमचं. अण्णा खरं होते नाही तर पण मग कशी.
अहो गेलेत ना ते गावात गेलेत, मला बडबड केली, मी जेवाय वाढलं माझ्या अंगावर भाकर फेकून दिली आणि गेलेत निघून.
बरं बरं
दादा जातो गावात पा, मी रानात बघतो.
एक काम कर, तू रा गावातून आलाय ना गावातच जा परत, आणि मी रानात जातो.
बर
बसला असं म्हातारा कुठे तरी रानात खुरपीत. आता काय सांगायचे, अरे रडते म्हणलं मला थोडं बघितलं बी पाहिजे, अण्णाला विचारलं बी पाहिजे हे काय भानगड आहे म्हणून.
चालते बघ,
हां जा जा मी जातो जा.
चालते पा, मी जातो.
अण्णा अण्णा तर असे करणार नाहीत बरं का, कारण की अण्णाने कधी लोकांच्या सुनाला का त्रास नाही दिला, स्वतः सुनाला किती त्रास देतात भाऊ. काहीतरी तर वहिनी खोटं बोलते दादा संग, पण आता पाहावं लागणार आहे. हे एकदा अण्णांना पाहूनच कळत. अण्णाला कुठं शोधू बरं रानात, कुठे गेले असेल काय माहिती. तीन वाजत आले तरी अण्णा तपास नाही अजून.
चला.
अण्णा काय करता इकडं?
काय करायचं बाळा, घरी गेलो जेवायला मागितलं, सुनबाई नाही नाही ती बोलली, जेवायला बी नाही.
अहो वहिनी तुमच्यासाठी जेवायला थांबली, वहिनी मला म्हणली तुम्ही निघून गेल्यात.
अरे मी घरी आलो तीन वाजता, ते तीन वाजेपर्यंत जेवलेला तुकडा नाही त्यांच्या पोटात, खुरपीत होते, तिथून आले, शेण उचललं, सगळं केलं आणि ब- पाणी सुद्धा नाही त्यांना.
अहो पण मला वहिनीने सांगितलं, वहिनी जेवली नाही सकाळ धरून अण्णांसाठी. अण्णा निघून गेल्या सकाळ धरून घर घरातून.
सगळं खोटं बोलते ती.
अण्णा मला आधी सांगायचं ना, मी गावात गेलो नसतो ना मग.
अरे बाळा तुमच्यासाठी काय काय केलं मी. अहो,
अरे अण्णा जरा लक्ष ठेवीत जा.
अरे
मला माहितीच नाही ना, मी गावातच गेलो नसतो. मी गावात गेलो मागं काय झालं माहिती?
ह्या हाडाची काढ केली, रक्ताचं पाणी केलं बाळा तुमच्यासाठी, हे वैभव तुमचं.
रडू नका अण्णा.
अरे तुमच्यासाठीच केलं त्यांनी, आणि एवढं करून थोरल्या भावाने त्यांना वृद्धाश्रमात नेऊन सोडलं.
आणि आज माझ्या पोटाला तुकडा नाही.
काय रुद्राश्रम?
हा.
अण्णा खरं बोलतात काही?
आता काय सांगायची बाळा तुला, हाय येत
चला तुम्ही माझ्या संग, दादाचं वहिनीच बघतो मी, खरं काय आणि खोटं काय, कोण खरं बोलतंय.
नको नेऊ बाळा मला घरी नको.
नाही नाही चला माझ्यासोबत,
चला चला
अरे नको नेऊ,
चला अण्णा.
बघू आपण.
नको नेऊ, नको नेऊ.
आता ही म्हातारी गेली गावात, म्हाताऱ्याची केली बाय मी किरकिर. आता सगळं खोटं नाटं झालंय. आता आता काय करावं माझे मला सुसाना बाय. एक तर भूक लागली होती, दिली असती म्हाताऱ्याला भाकर तर बरं झालं असतं बाय. मग इथं नाटक करायची बारी आली. आता मी काय करते, गडीभर बसते बाय. आता मस्त पोटात भूक लागली, पण काय करावं बाय, बसते वाट बघत. अहो काय बाय, मला मला तर चक्कर यायची बारी झाली.
ए, परत आज जागा सोडली नाही का?
नाही सोडली.
गुरांना बिनाला पाणी बिणी काय पाहिजेच नाही.
हा खायला टाकलं की आता शेळ्यांना.
बरं झालं. बरं ऐक ना, ते सांगितलं नाही का मगाशी, ते करून आलो ना काम मी.
हा कोणचं हो?
म्हाताराला नाही का मित्राला सांगितलं रो
हा बाया मरणाचा वैताग देत आहे मला, जीवाला चेन लागा ना. एवढं मी म्हाताऱ्याला लेकीवानी जीव लावते तरी म्हातारं माया खुशाल शिव्या गाळी देऊन गेलंय मला.
नाही तो सांगितलं पण माझ्या डोक्यातच बसलं होतं ते.
हा
मात माझ्या मित्राला सांगितलं वृद्ध आश्रमात एकदा आहे ना नेऊन टाकते म्हातारा लय त्रास आहे. आता का तसं कामाचं बी राहिलं नाही म्हातारा. हा
नाही तर काय बाया, मला एक तर बसून ते बसून खायचं ते खायचं आणि वरून माझ्या पावर करायचा.
कळतं आता वय नव्हतं तर पण आपण सांभाळलं.
हम्म.
हं? आता कामाला बी होत नाही, रातचं होत नाही.
मग मग ठ- कुणाला सांगितलं तुम्ही वृद्ध आश्रमात जायला?
आपला जोडीदार होता ना, त्याला म्हणलं त्या जो त्याच्या ओळखीचं होतं एक, त्याला मग ठरलं सोडायला लावलं त्याला मी.
हा ठरलं ना? बरं बरं झालं बाय.
हं? आता नाही त्रास, आता काम करणार ना.
मग आता जेऊ का मी उलशिक? हा उलशिक जेऊ का मी? मला लय भूक लागली.
आता कोणती टाईम वाढली म्हणजे टाईम थांबायचा असते.
जेवून घेते आता थोडीशी.
किती वाजले बघ ना.
नाही जेवावं लागेल मला उलस
आता बरं वाटत असं आहे का नाही?
का.
मग म्हातारा सोडून आले म्हणलं तर बरं वाटत.
हा मग काय बाय जरा बरं वाटेल आता मला.
हं?
खाऊन येते भाकर थोडीशी दोन चार घास.
दादा,
अगं
हा अण्णा कुठं होते?
अण्णा काय म्हणतात?
राडा झाला बाय.
अण्णा इकडे सावलीला इथं बस अण्णा.
आता कुठे तो बाबा?
तिथं बसा.
अरे देवा,
अण्णा ते कुठं आहे गावात?
आता कोण माणूस आता मला त्याने
वहिनी म्हणजे गावात, अण्णा रानात.
त्या
काय मलाच काय कळा ना बा आता तर.
अरे त्या माणसाने बाळा मला तिथे ते काय मला ते होतं बाबा लय मोठं गोदाम त्याच्यात नेऊन सोडलं. काय सांगू?
आणि दादा, हे मी काय ऐकतोय, तू रुद्राक्ष टाकलं बा अण्णांना.
काय झालंय?
अरे माझ्या जन्माचं काय सार्थ केलं तुम्ही?
अरे इथं असताना काम करून घेता, सगळं करून घेता, तीन तीन वाजेपर्यंत जेवण नाही का पाणी नाही, आणि शेवटी वृद्धाश्रमात नेऊन सोडलं.
काय तुमच्यासाठी केलं असं मी?
पण तुम्हाला सांगितलं कसं नाही दादा टाकायच्या आधी एकदा?
अरे पण आता किती म्हणले म्हाताराला शिवाय देतोय, मी म्हणलं आता म्हाताराचं वय झालंय.
अरे वय झालं म्हणून असं करतात का?
वहिनी तुला सांगते अण्णा निघून गेले, अण्णा सांगतात मी.
अरे म्हातारपणी म्हातारपणी जीव लावला लागतो, त्यांनी तुम्हाला इतकं सांभाळलं,
अरे
हे माणसं खोटं बोलतात का?
लहानचे मोठे केले, हे तुम्ही विसरले आणि वृद्धाश्रमात नेऊन सोडता तुम्ही त्यांना.
हे माणसं खोटं बोलतात?
अरे बाळा तू ऐकतो, ही बाई तुकडा नाही पाणी नाही, अरे नुसतं काम, अरे काम आणि माणूस मरत नाही करीत रे बाबा, मला होतंय ती.
वहिनी खरे बोलतात का अण्णा?
विचारा तुम्ही, विचारा, तुकडा सुद्धा.
तर काय म्हणते अण्णा?
अरे देवा,
हो अरे तू खोटं बोलते काय? माझ्या बापाला उपाशी मारते माझ्या बरं खोटं सांगितलं म्हणले अण्णा शिवाय देतोय नाही का? हा अण्णा शिवाय देतोय म्हणले आणि भाकर दिली नाही अण्णाला दिवसभर, आणि शेवटी अण्णाला हाकलून दिले. हा ह्यो काय सांगत आहे मग? हा काय माफी मागायची?
तर मी माफी मागते काय ते अण्णा.
उपाशी मारू माफी मागायची काय?
हा माफी मागते मी अण्णाची,
अरे
हा
मा- माफी मागते मामांजी.
अरे नको रे बाळा, नको जाऊ
मामांजी माझ्या पाया,
माफी मागायची मग उपाशी मारायचं बस इथे खाली.
नको,
हा
जाऊ दे जाऊ दे बाबा.
मामांजी मी तुमच्या पाया पडते बाया.
अरे बाबा जाऊ दे, झालं ते
चुकलं माझं, चुकलं माझं.
अण्णा
गेलं बाबा बा.
अण्णा चला,
हं. चला मी भाकर घालते.
अण्णा आमचं बी चुकलं बरं का.
आता
चल आणि परत का परत अण्णाचे तो ब- हे कर मग सांगत अण्णा आणि मला खोटं सांगितलं ना तू अण्णा
चला चला. नाही आता नाही ताप द्यायचं.
अण्णा चला, तुम्ही माझ्या संग जेवून घ्या.
शिवाय देतो म्हणून.
नाही नाही आता नाही.
त्यांना जीव घाला.
बरं जाऊ द्या, जीव घाला, चला
चला अण्णा,
हा
कामाला ते नाही म्हणतात का, पण त्यांच्या पोटाला तुकडा
बाळा हो आता
चला चला मी घालते भाकर.
नसेल तर ते काय करणार?
चला अण्णा,
जरा ऐका, झालं गेलं विसरून जा बाळा, आणि सगळे जोडी
चुकलं माझं.
चला अण्णा,
गोला मात्रा.
चला अण्णा
अहो आता माझं किती दिवस राहिले बाळा हो?
चला आता
हा थोडा दिवस तुमचा.
चला. माझी चूक झाली अण्णा, आता मी तुमच्या लक्ष दिलं नाही.
चला त्यांना जीव जीव घाला आणि चांगला
चला
चला.
जीव लावा.
चला, केलं ते चांगलं केलं आपण.